नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, संपर्कात GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आपण संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाकडे तपशीलवार पाहू शकता. आता कंपनीचे मुख्य निर्देशक पाहू. Viemed Healthcare Inc, ticker V M D. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित पुनरावलोकन. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Viemed Healthcare Inc उपवर्गातील आहे. मेडिकल इक्विपमेंट पंच्याण्णव कंपन्या विश्लेषणात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल आहे दहा पैकी आठ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल दोन पूर्णांक सात गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. साठी आठ पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअर विरुद्ध Viemed Healthcare Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे. Viemed Healthcare Inc आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. Viemed Healthcare Inc उणे तेवीस टक्के कल दर्शविला. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांच्या विरुद्ध सतरा पूर्णांक चार टक्के. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Viemed Healthcare Inc शून्य डॉलर एकोणतीस सेंट अब्ज आहे. पाचशे एकोणचाळीस डॉलर अब्ज उपश्रेणीच्या बाजार भांडवलासह. Viemed Healthcare Inc शून्य पूर्णांक शून्य पाच तीन टक्के वाटा ही उपश्रेणीतील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर तेरा सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे एकोणचाळीस डॉलर अब्ज आहे. Viemed Healthcare Inc शून्य पूर्णांक शून्य नऊ तीन टक्के वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण खालील पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Viemed Healthcare Inc बाजार भांडवल मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य पाच तीन टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक शून्य नऊ तीन टक्के आहे.
हे बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा पंचाहत्तर टक्के जास्त आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर पॉइंट शून्य शून्य सहा अब्जची आर्थिक देयता आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या चार पूर्णांक सहा टक्के आहे. कंपनीच्या कर्ज पातळीसाठी रेटिंग खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य आणि नफ्याचे संतुलन पंचवीस पूर्णांक पाच आहे. सहासष्ट पूर्णांक एकची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा एकसष्ट टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याचे नफा निर्देशकांचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा अकरा डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई सतरा डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. हे सध्याच्या आकडेवारीपेक्षा त्रेपन्न पूर्णांक पाच टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत भविष्यातील भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक तीन आहे. उपश्रेणी चार मधील सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा अडुसष्ट टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत एक्सचेंज किमतीच्या निर्देशकांचे त्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोनशे वीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल तीनशे चाळीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. हे आताच्या तुलनेत पंचावन्न टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील कमाईचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन पाच टक्के आहे, उपवर्गासाठी सरासरी सहा टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. उपश्रेणीनुसार कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक तीन एक दोन टक्के आहे. मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्येही चारशे एकोणनव्वद टक्के वाढ आहे. आणि ही वस्तुस्थिती संस्थेच्या बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. Viemed Healthcare Inc कदाचित कमी लेखण्याच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम दोनशे त्रेचाळीस हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीमध्ये एक हजार चारशे पंचवीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक ब्याऐंशी पूर्णांक नऊ टक्के आहे.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याची रक्कम नऊ पूर्णांक पाच हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी एकवीस पूर्णांक सहा हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक छप्पन्न टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कंपनी कर्मचारी कमाईचा वाटा एकशे नव्वद डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे साठ हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकोणनव्वद टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्रीचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण एक टक्क्यांशी संबंधित आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन टक्के. हे एक लहान पिळणे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी छत्तीस टक्के पातळी दर्शवते. Viemed Healthcare Inc. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे सत्तेचाळीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणीमधील शेअर्सचे मूल्य त्यापेक्षा जास्त आहे. Viemed Healthcare Inc. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे सात डॉलर तेवीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे बारा डॉलर ब्याऐंशी सेंट आहे. सध्याच्या किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे सत्याहत्तर टक्के आहे. चला ऑर्डर सारणी पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये त्याची लिंक आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे दिलेल्या सीझन निर्णयांमध्ये सर्वकाही समाविष्ट आहे. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Viemed Healthcare Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर सात डॉलर चोवीस सेंटच्या किमतीवर खरेदी करार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे रेटिंग खूप जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या आठ पूर्णांक शून्य एक वर सेट केला आहे. स्टॉप लॉस सहा पूर्णांक चार सात वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात ऑर्डर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंगच्या शेवटी आपोआप बंद होईल.
किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एन पी सी एक संतुलित विक्री ऑर्डर असेल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर प्रकाशित केला जाईल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets, तुम्ही जगातील सर्वात छान गर्दी आहात.